सोमवार दिनांक तीस मे रोजीच्या पहाटे तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथील एकलव्य नगर या आदिवासी वस्तीवरील सोमनाथ महादू मेंगाळ वय पंचेचाळीस वर्ष यांच्यावर अचानकपणे बिबट्याच्या जोडीतील एका बिबट्याने हल्ला चढविला. मात्र आपल्या ताकदीच्या जोरावर त्यांनी बिबट्याशी झुंज दिली आणि बिबट्यास पळवून लावले. यात मात्र सोमनाथ मेंगाळ हे जखमी झाले असून सदरील बिबट्याच्या जोडीला जेरबंद करण्याची मागणी होत आहे. सध्या तीव्र उन्हाळ्याचे दिवस सुरू आहे. पिण्याच्या पाण्याची कमतरता ही मानवाप्रमाणे जंगली प्राण्यांनाही भासत आहे. म्हणूनच जंगली प्राण्यांची मानवी वस्तीकडे वाटचाल पाहायला मिळते. तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथील एकलव्यनगर या आदिवासी वस्तीवरील सोमनाथ मेंगाळ हे पहाटे उठून वस्तीवरील विहिरीकडे फेरफटका मारण्यासाठी जात असताना दबा धरून बसलेल्या दोन बिबट्याच्या जोडीमधील एका बिबट्याने त्यांच्यावर धाव घेतली. सोमनाथ मेंगाळ यांनीही प्रसंगावधान राखत बिबट्याच्या हल्ल्यास प्रतिकार केला. ताकदीच्या जोरावर सोमनाथ मेंगाळ यांनी बिबट्याशी झुंज दिली, त्यात ते जखमीही झाले. दोन बिबट्यामधील एक बिबट्या आधीच मक्याच्या शेतातून डोंगराकडे पळून गेला आणि दुसऱ्या बिबट्याशी झुंज सुरू असताना दुसऱ्या बिबट्याने देखील तेथून पळ काढत डोंगराकडे धावून गेला. घटनेची बातमी परिसरात समजताच सर्वांनी सोमनाथ मेंगाळ यांच्या घराकडे धाव घेतली. आधीच या बिबट्यांनी पाळीव प्राण्यावर हल्ला करत असंख्य जनावरे फस्त केल्याने वन विभागाने त्वरित या परिसरात पिंजरा लावून दोन्ही बिबट्यांना जेरबंद करावे अशी मागणी केली आहे. मेंगाळ यांच्या जखमा पाहून त्यांना तात्काळ दोडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रावर उपचारासाठी पाठवण्यात आले. उपचार घेऊन आलेल्या मेंगाळ यांनी एस एन न्यूजचे प्रतिनिधी प्रकाश शेळके यांच्याशी घडलेला सर्व प्रकार कथन केला व परिसरातील नागरिकांनी काळजी घ्यावी असेही आवाहन केले. एस एन न्यूज साठी प्रकाश शेळके.
अ, अ, तुळशीराम अ, ग्रामपंचायत सदस्य अ, एकलव्य नगरचे अ, इथं सोमनाथ मेंगाळ हल्ला केला यांनी. अ, इथं आमच्या क- शेतातच अ, घराला खेटून अ, हल्ला केला. अ, इथं आमचे सगळे अ, आदिवासी बांधव राहतात. अ, त्यांनी ए- ए- एवढे हल्ले केले हो, अ, ग- ग- कसं काय व्हायचे य- यांनी अ, अ, यांनी अ, क- पर्यटक त्यांनी यांनी इथं पिंजरा तत्काळ पिंजरा लावावा. का का य- इथे पोरं फिरत राहत्या, अ, बाय माणसं फिरत राहत्या, शेतात जात्या, मोटर चालू करायला जातात. इथं शेजारी ए- एवढं घडत जातं, त्यांनी तात्काळ पिंजरा लावावा यांनी.
मेंगाळ, एकलव्य नगर. मी सोमनाथ महादू मेंगाळ, एकलव्य नगर, नांदूर शिंगोटे. मी सकाळी सव्वा सहा वाजता ना विहिरीकडे ना आमच्या डांबरी रस्त्याने जात असताना दबा धरून बसलेल्या <clears throat> बिबट्यात ना दोन बिबटे होते. त्यात ना त्याच्यापैकी एका बिबट्याने ना माझ्यावरती हल्ला केला.
आज ना त्याच्यात ना मला बरेच जखमी झालेले आहे. मी प- प्रतिकार केला असता तो ना पळून गेला. एक एक डो डोंगराच्या साईडला गेला आणि एक ना खाली ना सोमनाथ संतोष शेळके ना यांच्यात ना मकामध्ये गेला. आ, तिथं इथनं दोन तीन दिवसापासून अ, बरेच फिरतात, त्याचे ठसे सुद्धा आसपास बरेचसे आहेत. तर वन विभाग विभागाने सापळा रचून यांचा बंदोबस्त करण्यात यावा, कारण आमचे ना लहान लहान मुलं ना फिरतायत. जर ना डांबरी रस्त्याला जर ना हे हल्ला करीत असतील तर लहान मोठ्या माणसांवर सुद्धा हल्ले करतात, तर लहान मुलांचं काय? मुलं घेऊन हे ना अ, पळून सुद्धा जातील. दोन दोन बिबटे संघच फिरत असल्या कारणाने ना यांचा वन विभागाने तुरंत बंदोबस्त करण्यात यावा, एवढीच आमची इथं वन विभागाला विनंती आहे.
आम्ही प्रत्यक्ष नांदूर शिंगोटे येथील एकलव्य नगर आदिवासी वस्ती ठाकर समाज या ठिकाणी सोमनाथ महादू मेंगाळ यांच्या वस्तीवरती आलेलो आहे. आज सकाळी पहाटेच्या सव्वा सहाच्या दरम्यान सोमनाथ मेंगाळ हे आपल्या विहिरीवरती राऊंड मारायला जात असताना त्यांना प्रत्यक्ष या ठिकाणी दोन बिबटे आढळून आले. त्यातील एका बिबट्याने त्यांच्यावरती हल्ला केला. मेंगाळ यांनी आपल्या ताकदीनिशी त्याच्या त्याला जोर लावल्यानंतर त्याच्यातील एक बिबट्या खालील स- सोमनाथ शेळके यांच्या मक्याकडे व एक डोंगराच्या बाजूने पळून गेला हे प्रत्यक्ष त्यांनी बघितले. त्यानंतर या ठिकाणी त्यांच्या असलेले आदिवासी बांधव जमा झाले. त्यांनी ह्या घटनेची माहिती त्वरित दिल्यानंतर येथे वन विभागाचे कर्मचारी येऊन गेलेले आहे. त्यांनी ठसे बघितले आणि या ठिकाणी या आदिवासी बांधवांनी त्वरित पिंजरा लावण्याची मागणी केलेली आहे. वन विभागाने या ठिकाणी या लोकांचा सर्व विचार करावा. या ठिकाणी जनावरे, लहान मुले, महिला हे दिवसभर काबाड कष्ट करून झाडाखाली कुठेतरी विश्रांतीसाठी बसलेले असतात. मात्र जर असा अचानकपणे एखाद्यावर जर महिलेवर अथवा लहान मुलावर जर हल्ला झाला तर कुणाचा प्राणही जाऊ शकतो. तेव्हा वन विभागाने या ठिकाणी त्वरित पिंजरा लावून या लोकांना संरक्षण द्यावे व असा प्रकार पुन्हा होणार नाही त्यासाठी या बिबट्यांचा बंदोबस्त करून त्यांना या ठिकाणून पकडून कुठेतरी लांब नेऊन सोडण्यात यावे. यासाठी या.